अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादींच्या वाहतुकीसाठी शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वहनासाठी शेतरस्त्याबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेला शेतरस्ता उपलब्ध करून द्यावेत. म्हणजे पूर्वीचा रस्ता के केवढा होता ह्याला किंमत नाही किंवा केवढा गरजेचा आहे तेवढा नाही, पण आता जे नवीन बदललेल्या नियमाप्रमाणे किंवा नवीन जे वाहन आले त्यानुसार आता तीन ते चार मीटर रुंदीचा रस्ता द्यायचा आहे. शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या रस्त्याच्या जागेचे प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेल्या नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वह वहिवाटीचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकाच्या वहिवाटीच्या हक्कांचा आणि त्यांच्या अडचणीचा, आक्षेपांचा विचार करावा. सदर बाबींचा विच सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने.